आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी राज्य सरकारकडून देण्यात येणाऱ्या सदनिकांमध्ये घोटाळा केल्याप्रकरणी राज्याचे विद्यमान क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान कनिष्ठ न्यायालयाने सुनावलेली 2 वर्षाची सक्षम कारावासाची शिक्षा आणि 10,000 रुपयाचा दंड ही शिक्षा कायम ठेवण्यात आली असल्याचं स्पष्ट झालं आहे. या निर्णयामुळे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर न्यायालयाची टांगती तलवार कायम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तसेच या प्रकरणात मंत्री कोकाटे यांची अटक होणं हे प्रक्रियेनुसार अपेक्षित असल्याचं संबंधित वकिलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
सत्र न्यायालयाने अतिशय स्पष्ट निरीक्षण नोंदवलेलं आहे की या प्रकरणी शासनाची फसवणूक झालेली आहे आणि ही फसवणूक ही शिक्षेला पात्र आहे, म्हणून गुन्हेगार श्री माणिक कोकाटे यांना अटक व्हावी, नियमानुसार अटक व्हावी व त्यांना दंड व्हावा असा स्पष्ट निकाल आलेला आहे. आता कोकाटे यांच्यावर न्यायालय अटकेची टांगती तलवार आहे. त्यांना अटक व्हावी, त्यांना जामीन मिळू नये यासाठी आवश्यक ती सर्व प्रक्रिया माननीय उच्च न्यायालय व माननीय सर्वोच्च न्यायालय या स्तरावर आम्ही सुरू केलेली आहे. आणि याच्यात माजी मंत्री तुकाराम दिघोळे साहेबांनी जी ऑलरेडी मूळ तक्रार केली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने याचा अंतिम निवाडा होईल असं मला आणि दिघोळे साहेबांची कन्या अंजली राठोड, अंजली दिघोळे राठोड यांना आम्हाला दोघांना पूर्ण विश्वास आहे.
न्यायालयाने नेमकं निकाल काय दिलेला आहे?
धन्यवाद.
आपण म्हणता अटकेची टांगती तलवार.
न्यायालयाने स्पष्ट निरीक्षण नोंदवलेलं आहे पूर्ण अभिलेखाची अवलोकन करून की या संदर्भात माणिक कोकाटे यांनी ज्या सदनिका घेतलेल्या आहेत त्या निकषानुसार नाही, याच्या शासनाची फसवणूक झालेली आहे आणि आर्थिक फसवणुकीचा गुन्हा सिद्ध होत आहे असे स्पष्ट निष्कर्ष हे माननीय सत्र न्यायालयाने निकालात नोंदवलेले आहे.
काय शिक्षेबद्दल काय म्हटलंय?
याच्यात 7 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा असल्याने सत्र न्यायालयाने यांना दंडही ठोठवलेला आहे आणि निकालात स्पष्ट सांगितलेलं आहे की याच्यात अटक होणे क्रमप्राप्त आहे.
एकूणच या निकालानंतर मंत्री माणिकराव कोकाटे हे उच्च न्यायालयात दाद मागणार का याकडे संपूर्ण नाशिक जिल्ह्यासह अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.